चौथ्या टप्प्यातल्या अकरा जागांवरचा प्रचार आज संपला. प्रचाराच्या सांगता सभांमुळे आजचा दिवस रंगला. फडणवीस पुण्यात तळ ठोकून होते तर अजित पवारांनी दोन दिवस शिरूर, नगर आणि बीड कव्हर केलं. शरद पवारांचं लक्षही शिरूर, बीड आणि नगरवरच जास्त राहिलं. आज प्रचार संपता संपता कोणाच्या पारड्यात वातावरण पडू लागले, कुठे प्रचाराची काय परिस्थिती राहिली आहे समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिला मतदारसंघ पुणे. पुण्यात एकोणतीस एप्रिलला मोदींची सभा झाली तर तीन मेला राहुल गांधींची सभा झाली. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विरुद्ध भाजपचे मुरलीधर मोहोळ असा इथला सामना. सुरुवातीला एकतर्फी वाटणाऱ्या या निवडणुकीत काँग्रेस रेसमध्ये आल्याच्या चर्चा सुरू आहेत. काय म्हणता पुणेकर, निवडून येणार धंगेकर, ही टॅगलाईन लोकांपर्यंत घेऊन जाण्यात धंगेकरांना यश आलंय. काल इथे राज ठाकरेंची सभा झाली तर देवेंद्र फडणवीसांनी इथून व्यक्तिगत पातळीवर लक्ष दिलंय. सलग सुट्ट्यांमुळे मतदान बाहेर काढणं हे इथलं प्रमुख आव्हान आहे. भाजपचा खरा डाव असणार आहे तो बूथ मॅनेजमेंटवर. त्यात हिंदू मुस्लिम हे वातावरणही भाजपला स्पर्धेत पुढे घेऊन जावं लागलंय. काँग्रेसकडूनही नेत्यांची मोठी फौज इथे उतरवण्यात आली आहे. पुणे तसा भाजपचा जुना बालेकिल्ला, तर आता स्टँडिंग आमदार बऱ्यापैकी महायुतीचे. त्यामुळे सोशल मीडियावर वातावरण निर्मिती करण्यात काँग्रेसला यश आलं असलं तरी इथला सामना धंगेकरांना सोपा ठरणार नाही. दुसरा मतदारसंघ शिरूर. बारामतीची निवडणूक झाल्यानंतर अजित पवारांनी इथून सभांचा सपाटा लावला. एका मागोमाग एक सभा घेऊन त्यांनी कोल्हेंना पुरतं घायाळ केल्याचं पाहायला मिळालं. शिरूरमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर शिवाजीराव आढळराव पाटील उभे आहेत, तर समोरून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे अमोल कोल्हे उभे आहेत. व्यक्तिगत आरोप प्रत्यारोपांनी इथली निवडणूक रंगली. कोल्हेंच्या प्रचाराची संपूर्ण भिस्त भावनिकतेवर आहे. मोदींच्या विरोधातलं वातावरण आणि शरद पवारांची सहानुभूती वर्कआउट होईल असं कोल्हेंना वाटतं, तर आढळरावांची संपूर्ण भिस्त ग्राउंड मॅनेजमेंटवर राहिलेली आहे. कोल्हेंचा नसलेला संपर्क लोकांपर्यंत घेऊन जाण्यात ते यशस्वी ठरलेत. शिवाय राष्ट्रवादीच्या चार आमदारांचं बळ त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळेच प्रत्यक्ष मतदाना दिवशी त्यांच्या मागे बूथ मॅनेजमेंटचा मोठा फोर्स उभारलेला दिसू शकतो. तुलनेत कोल्हेंचा तुटलेला जनसंपर्क मतदाना दिवशी कोल्हेंसाठी आव्हानात्मक ठरू शकतो. कोल्हे विरुद्ध आढळराव आणि दादा विरुद्ध कोल्हे असंही इथल्या सामन्याचं स्वरूप आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं इथला सामना प्रतिष्ठेचा केल्याचं दिसून आलंय. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदनगर. भाजपचे सुजय विखे विरुद्ध शरद पवार गटाचे निलेश लंके असा इथला सामना. सुजय विखेंच्या मागे यंत्रणेचं बळ आहे. विखेंची यंत्रणा आणि पाहुण्या रावळ्याचं राजकारण, संस्थात्मक राजकारण हे विखेंचं बळ, तर सर्वसामान्य असणं हे लंकेंचं बळ.
सुरुवातीला लंकेंमुळे सामना सोपा ठरेल असं म्हणलं जात होतं, पण निलेश लंकेंनी आपल्या प्रचारातून विखेंचं आव्हान टप्प्यात आणल्याचं दिसू लागले. शिवाय कोविड काळात लंकेंनी केलेलं काम त्यांच्याबाबत सहानुभूतीचं वातावरण निर्माण करत आहे. या भागात मराठ्यांसह ओबीसी मतांची टक्केवारी ही मोठी असणार आहे. दोन्ही उमेदवार जातीनं मराठा, त्यामुळे जातीची समीकरणं कोणाच्या पथ्यावर पडतात हे कोणता नेता कोणाचं काम करतो यावर अवलंबून राहणार आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला इथला सामना सोपा वाटत असला तरी तो तितका सोपा नाही. इथेही प्रत्यक्ष मतदाना दिवशी विखेंची यंत्रणा कशी काम करते यावर संपूर्ण भिस्त राहणार आहे. चौथा मतदारसंघ आहे बीड. बीड लोकसभा मतदारसंघात गेल्या अनेक निवडणुकांमध्ये महत्त्वाचा ठरलेला जातीचा फॅक्टर यंदाही कळीचा मुद्दा झाला. इथून भाजपकडून पंकजा मुंडे यांच्या विरोधात शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनावणे मैदानात आहेत. पंकजा मुंडेंनी उपोषण करून आरक्षण मिळत नाही असं केलेलं वक्तव्य त्यांच्या विरोधात जाताना दिसून आलं. मनोज जरांगे पाटलांनी पंकजा मुंडेंवर केलेल्या टीकेमुळे ही निवडणूक मराठा विरुद्ध वंजारी याच फॅक्टरवर गेल्याचं बोललं जात आहे. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी उदयनराजे भोसले आणि अजित पवारांना आणून मराठा फॅक्टर कमी करण्याचा प्रयत्न पंकजा मुंडेंकडून करण्यात आला. यापूर्वी स्वतः नरेंद्र मोदींनी पंकजा मुंडेंसाठी सभा घेतली आहे. धनंजय मुंडेंनीही व्यक्तिगत पातळीवर पंकजा मुंडेंसाठी जोर लावलाय. दुसरीकडे bajarang sonawne यांची संपूर्ण मदार मराठा मतदारांवर असल्याचं दिसतं. मराठा विरुद्ध इतर असा सामना गेल्या काही दिवसात वंजारी समाज विरुद्ध इतर असाही करण्यात आलाय. जातीच्या बेरजेच्या राजकारणात कोण वरचढ ठरतो यावर बरीच गणितं ठरतील. तुर्तास तरी पंकजा मुंडेंसाठी सोपी वाटणारी जागा जातीच्या फॅक्टरमुळे अवघड झाल्याची चर्चा या मतदारसंघात आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो नंदुरबार. शेवटच्या दिवशी झालेली प्रियंका गांधींची सभा अभूतपूर्व अशी होती. सोशल मीडियामध्ये गर्दी दाखवणारे फोटो व्हायरल झाले. इथला सामना काँग्रेसचे गोवाल पाडवी विरुद्ध भाजपच्या हिना गावित असा आहे. हिना गावित यांना भाजपनं तिसऱ्यांदा तिकीट दिलंय. त्यांच्या विरोधात के सी पाडवी यांचे पुत्र आहेत. एस टी समाजासाठी राखीव असणारा हा मतदारसंघ दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आदिवासी बहुल असणाऱ्या या मतदारसंघात आदिवासी आरक्षण, संविधान बदलाची चर्चा, मणिपूर असे अनेक विषय चर्चेत आल्याचं दिसलं. त्यामुळं विकासाचा मुद्दा मागे जाऊन आरोप प्रत्यारोप यावरच निवडणूक रंगली. हिना गावित यांच्या नावाला सुरुवातीला पक्षांतर्गत विरोध होता, पण त्यांचे वडील विजयकुमार गावित यांच्यामुळं ज्येष्ठ नेत्यांची एक फळी हिना गावित यांच्या प्रचारात सक्रिय झाली, ज्याला मोदींच्या सभेनं बूस्टर दिला. तर काँग्रेसला स्थानिक नेते आणि प्रचाराच्या शेवटच्या दिवशी झालेल्या प्रियंका गांधी यांच्या सभेवर अवलंबून राहावं लागलं. भाजप मतदारसंघातल्या ताकदीमुळे स्ट्रॉंग आहे, तर काँग्रेसचा विश्वास अँटी इन्कम्बन्सी, संविधान बदल याची चर्चा आणि आदिवासींचे हक्क यावर आहे. इथली निवडणूकही अटीतटीची होणार आहे. आता पूर्वाश्रमीचा बालेकिल्ला काँग्रेस परत मिळवतं का हे पाहणं इथं महत्त्वाचं ठरेल.
सहावा मतदारसंघ आहे तो शिर्डी. एस सी समाजासाठी राखीव असणाऱ्या शिर्डी लोकसभेत शिंदे विरुद्ध ठाकरे गट एकमेकांना भिडतोय. सेनेच्या फुटीनंतर सदाशिव लोखंडे हे स्टँडिंग खासदार शिंदेकडे गेले. इथून ठाकरे गटानं भाऊसाहेब वाकचौरे यांना तिकीट दिलं. वंचितनं इथून उत्कर्षा रूपवते यांना तिकीट देऊन सामना तिरंगी करण्याचा प्रयत्न केला, पण प्रमुख लढत ही सेनेच्या दोन उमेदवारांमध्येच रंगताना दिसतंय. ठाकरे गटाची इथली भिस्त ही काँग्रेसच्या पाठिंब्यावर ठरणार आहे. सध्याच्या वातावरणात ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरेंना काँग्रेसच्या नेत्यांचा पाठिंबा मिळवण्यात यश आलं आहे अशी इथे चर्चा आहे. मोदींच्या नगरच्या सभेचा फायदा इथे शिंदे गटाला होईल असंही बोललं जात आहे. ठाकरे पिता पुत्रांसोबतच एकनाथ शिंदे आणि फडणवीसांच्या सभाही इथे झालेल्या आहेत. भाजपचा जो काही विरोध शिंदेच्या उमेदवाराला होता तोही संपुष्टात आणल्याची चर्चा आहे. शिंदे गटाच्या सदाशिव लोखंडेंच्या विरोधात असणाऱ्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा घेत ठाकरेंनी इथून गद्दार विरुद्ध खुद्दार अशी टॅगलाईन चालवली आहे. त्यामुळे इथून ठाकरेंना बळ मिळतं की शिंदेच्या पारड्यात वातावरण झुकतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सातवा मतदारसंघ आहे रावेर. उत्तर महाराष्ट्रातल्या मतदारसंघात भाजप विरुद्ध शरद पवार गट अशी लढत आहे. रावेरमध्ये भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांच्यात लढत होत आहे. रक्षा खडसे यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, नवनीत राणा आणि नितीन गडकरी यांनी सभा घेतल्या आहेत. तर श्रीराम पाटलांसाठी स्वतः शरद पवारांनी जामनेर, चोपडा आणि मुक्ताईनगर इथे सभा घेत एका बाजूने बॅटिंग केली आहे. एकनाथ खडसे पुन्हा भाजपवासी झाल्यानं इथे शरद पवार गटाला मोठा फटका बसलाय. पण शरद पवारांनी इथून मराठा काठ खेळल्यानं ही जागा रेसमध्ये आल्याचं बोललं जातंय. या मतदारसंघात लेवा पाटील, मराठा, गुजर आणि अनुसूचित जातींचा प्रभाव आहे. पण गेल्या काही काळात लेवा पाटील समाजाची मतं विखुरल्याचं बोललं जातंय. तसंच सध्या राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न गाजत असताना पवारांनी इथून मराठा उमेदवार मैदानात उतरवला आहे. रक्षा खडसे यांना अँटी इन्कम्बन्सी आणि अंतर्गत कुरघोड्यांच्या राजकारणाचा सामना करावा लागतोय. तर श्रीराम पाटील नौका चेहरा असून त्यांना नवीन चिन्हासोबत मतदारांपर्यंत पोहोचण्याचं चॅलेंज आहे. श्रीराम पाटील यांनी तुतारी हाती घेत रक्षा खडसे यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण केलंय, पण त्यांच्यासाठी ही लढाई वाटते तितकी सोपी असणार नाही. आठवा मतदारसंघ आहे जळगाव. जळगावमध्ये प्रमुख लढत ही भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात आहे. मात्र जळगावमधली खरी लढत ही गिरीश महाजन विरुद्ध उन्मेष पाटील अशी असल्याचं बोललं जात आहे. कारण दोन्ही उमेदवारांना उमेदवारी मिळवून देण्यात याच दोन नेत्यांचा हात आहे. पवार यांच्या प्रचारासाठी स्वतः उद्धव ठाकरे यांनी इथे सभा घेतली. करण पवार यांची भिस्त विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी केलेल्या कामावरच आहे. उन्मेष पाटील यांना उमेदवारी नाकारल्यामुळं आपल्यावर अन्याय झाल्याची भावना व्यक्त करत त्यांनी पवार यांच्या प्रचारासाठी जोर लावलाय.
दुसऱ्या बाजूला स्मिता वाघ यांच्यासाठी कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांनी ताकद उभी केल्याचं पाहायला मिळालं. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः वाघ यांच्यासाठी प्रचार सभा घेतल्या आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही वाघ यांच्यासाठी प्रचार सभा घेतली. त्यामुळे वाघ यांचा प्रचार विकास आणि पंतप्रधान मोदींचा चेहरा यावर केंद्रित झालेला दिसतो. तर करण पवार यांच्या बाजूने उन्मेष पाटील यांच्यावर झालेला अन्याय आणि उद्धव ठाकरे यांच्या भोवती असलेली सहानुभूती या गोष्टींच्या आजूबाजूला प्रचार राहिला. नववा मतदारसंघ आहे मावळ. इथली लढत मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी आणि पर्यायानं ठाकरे विरुद्ध शिंदे अशी आहे. उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजोग वाघेरे यांना पक्षात घेऊन तिकीट दिलं, तर एकनाथ शिंदेंनी श्रीरंग बारणेंना खासदारकीच्या हॅट्रिकची संधी दिली आहे. पण इथला सामना हा अजित पवारांच्या प्रतिष्ठेचाही आहे, कारण त्यांनीही पिंपरी चिंचवडवर पुन्हा होल्ड मिळवण्यासाठी कंबर कसली आहे. त्यामुळं अजित पवार आणि एकनाथ शिंदे अशा डबल इंजिनची ताकद बारणे यांच्या मागे लागली आहे, ज्याला मागच्या दहा वर्षातल्या त्यांच्या कामाची आणि मोदींच्या कामाची जोड आहे. तर वाघेरेंना संपूर्ण मतदारसंघात नसलेला संपर्क, सोबत नसलेली ग्राउंडवरची यंत्रणा अशी आव्हानं आहेत. उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती एनकॅश करणं हा त्यांच्या पुढचा मुख्य मुद्दा आहे. तर बारणेंनी महायुतीची सिस्टीम लावून विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक ठेवली आहे. बारणेंसाठी महायुतीच्या तिन्ही बड्या नेत्यांनी सभा आणि रोड शो केले आहेत. तर वाघेरे यांची मुख्य भिस्त ही आदित्य ठाकरेंनी केलेल्या दौऱ्यांवर आहे. घाटावर जरी चुरशीची लढाई वाटत असली तरी घाटाखालच्या मतदारसंघांमध्ये भाजपची यंत्रणा आणि शेकापचा कमी झालेला जोर या गोष्टींमुळे उभं राहणारं आव्हान वाघेरेंना पेलायचं आहे. त्यातही घाटावरच्या मतदारसंघांमध्ये अजित पवार गटानं आपला पूर्ण फोर्स लावल्याचं दिसून येत आहे. दहावा मतदारसंघ आहे संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्यासाठी एम I एमच्या असदुद्दीन ओवैसी यांनी तीन सभा घेतल्या. या सभांना दोन हजार एकोणीस सारखा पाठिंबा मिळाल्याचं पाहायला मिळालं नाही. या सभांमध्ये त्यांनी जरांगे पाटील यांचं कौतुक करत मराठा मतं आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, पण बाबरी मशीद की जय हा नारा दिल्यामुळे ही गोष्ट जलील यांच्या विरोधात जाणारी ठरते. दुसरीकडे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चांगला जोर लावलाय. प्रचार सभा, कार्यकर्त्यांच्या बैठका घेत त्यांनी बूथ नियोजनावर भर दिल्याचं दिसतं. भाजप मात्र भुमरे यांच्या प्रचारात फारसं सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं नाही. शिंदे गटाकडून ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा नमाजाचं महत्त्व सांगणारा व्हिडिओ व्हायरल करत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाला टार्गेट करण्यात येत आहे. तसंच खैरेंनी वीस वर्षात काय विकास केला असा प्रश्नही विचारण्यात येतोय. दुसरीकडे ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे ही आपली शेवटची निवडणूक असल्याचं म्हणत मतदारांना भावनिक साद घालताना दिसतायत. इथली मुस्लिम मतं निर्णायक ठरत असल्यामुळं ही मतं आपल्या बाजूने वळवण्यासाठी खैरे जोरदार प्रयत्न करत आहेत. चंद्रकांत खैरेंसाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी सभा घेत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं.
तसंच भुमरे यांच्यावर टीका करताना त्यांचा दारूचा व्यवसाय हा ठाकरे गटानं प्रचाराचा प्रमुख मुद्दा केला आहे. दारूवाला हवा की पाणीवाला हवा असा सवाल ठाकरे गटाकडून करण्यात येतोय. तसंच प्रचाराच्या शेवटच्या दिवशी रॅलीत खैरे आणि भुमरेंचे समर्थक समोरासमोर आल्यामुळं मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं जलील विरुद्ध खैरे विरुद्ध भुमरे हा सामना घासून होईल अशी चर्चा आहे. शेवटचा आणि अकरावा मतदारसंघ आहे जालना. जालन्यात भाजपचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे यांच्यात लढत होते. पण इथून अपक्ष उमेदवार म्हणून मराठा आंदोलक मंगेश साबळे मैदानात उतरले आहेत. त्यामुळे जालन्यातली निवडणूक रंगतदार झाली आहे. जालना हा मराठा आरक्षण आंदोलनाचा हॉटस्पॉट आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा सर्वात जास्त परिणाम होणारा मतदारसंघ म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जात आहे. मुख्य लढत असलेले तिन्ही उमेदवार मराठा समाजातून येतात. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात मतविभाजन होण्याची शक्यता आहे. पाच टर्म खासदार राहिलेले दानवे यंदाही सहज विजयी होतील असं गृहीत धरण्यात आलं होतं. मात्र कल्याण काळे त्यांना चांगलीच फाईट देताना दिसत आहेत. मंगेश साबळे इथून किती मतं घेणार यावरून विजयाची समीकरणं ठरताना दिसत आहेत. आठ मेला अमित शहांनी इथे सभा घेतली होती. याच सभेला देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. त्यांनीही धमाकेदार भाषण केलं. पण याचा इम्पॅक्ट काहीसा उलटा होण्याची शक्यता वर्तवली जाते. कल्याण काळेंसाठी आतापर्यंत काँग्रेसच्या एकाही मोठ्या नेत्यानं सभा घेतली नाही. दहा तारखेला उद्धव ठाकरेंची सभा इथं आयोजित झाली होती, पण अवकाळी पावसामुळे ही सभा रद्द झाल्याचं सांगण्यात आलं. पण काळे यांनी दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना सोबत घेत मतदारसंघ पिंजून काढला, गावोगावी जात प्रचार केला. त्यांनी दानवेंसमोर आव्हान उभं केलं असलं तरी मंगेश साबळे यांच्यामुळे होणाऱ्या मतविभाजनाचा फटका त्यांना बसण्याची शक्यता आहे. तर या होत्या अकरा जागा जिथं येत्या तेरा मेला मतदान होईल. या अकरा जागांपैकी महाविकास आघाडीकडून ठाकरे गट आणि शरद पवार गट प्रत्येकी चार जागा लढवतोय, तर काँग्रेस तीन जागांवर रिंगणात आहे. महायुतीकडून भाजप सर्वाधिक सात जागा, शिंदे गट तीन जागा, तर अजित पवार गट एक जागा लढवतोय. या अकरा जागांमध्ये दोन जागांवर ठाकरे विरुद्ध शिंदे असा सामना आहे, तीन जागांवर भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना आहे, तीन जागांवर भाजप विरुद्ध शरद पवार गट असा आणि एका जागेवर शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट असा आणि एका जागेवर भाजप विरुद्ध ठाकरे गट असा सामना होणार आहे. तुम्हाला या अकरा लढतींबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.